मालेगावात एका मोटरसायकलवर झालेल्या स्फोटानं शहर हादरून जातं आणि त्यात 6 जणांचा मृत्यू होतो, तर 100हून अधिक जण जखमी होतात. हा स्फोट फक्त मालेगाव पुरता मर्यादित नव्हता, तर त्याने भारताच्या दहशतवादाच्या इतिहासात एक वेगळं वळण दिलं. या स्फोटामुळे पहिल्यांदाच हिंदू दहशतवाद हा शब्द वापरण्यात येतो आणि भारतात एकच खळबळ माजते. मात्र कोर्ट सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करत हिंदू दहशतवाद हा शब्द पुसून टाकतो. का वापरण्यात आला होता हा हिंदू दहशतवाद शब्द? मालेगावमध्ये मशिदीसमोर हल्ला करण्याचा नेमका उद्देश काय होता? कोर्टात असं काय घडलं की आरोपींची 17 वर्षानंतर निर्दोष सुटका करण्यात आली? हे सविस्तर आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Pramil Kshetre ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. तारीख 29 सप्टेंबर 2008. महाराष्ट्रातल्या मालेगावात एका शांत संध्याकाळी जेव्हा रमजान आणि नवरात्रीचा उत्सव एकत्र येत होता, तेव्हाच मुस्लिम बहुल भाग असणाऱ्या एका मशिदीजवळच्या भिक्खू चौकात मोठा स्फोट होतो आणि त्यात 6 निष्पाप लोकांचा मृत्यू होतो, तर 100हून अधिक जण जखमी होतात. पोलीस तपास करू लागतात. हा बॉम्बस्फोट असल्यानं नेहमीप्रमाणे याही वेळेस संशयाची सुई इस्लामिक दहशतवादी गटाकडे जाणार होती की यावेळेसही दहशतवादाची नवी व्याख्या तयार होणार होती. सुरुवातीला तपासाची सुई Students Islamic Movement of India सारख्या म्हणजेच सिमी या इस्लामिक गटाकडे जाते. पोलिसांनंतर ATSने सुरू केलेल्या तपासात एक धक्कादायक खुलासा होतो. स्फोटात वापरलेली मोटरसायकल साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरच्या नावावर असते. त्यामुळे तपासाची दिशा पूर्णपणे बदलून जाते आणि प्रज्ञासिंग ठाकूरला अटक होते. त्यानंतर ATS कडून 11 जणांना अटक करण्यात येते. धक्कादायक म्हणजे या आरोपींमध्ये लष्करी अधिकारी कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहिताचं देखील नाव असतं. कोणत्या आरोपींवर नेमके काय आरोप होते जेणेकरून हिंदू दहशतवाद हा शब्द रूढ झाला ते पाहूयात. प्रज्ञासिंग ठाकूर, ज्या मोटरसायकलमध्ये स्फोट झाला ती मोटरसायकल प्रज्ञासिंग ठाकूर हिच्या नावावर होती. हिचा देखील या कटात सहभाग होता. मेजर रमेश उपाध्याय ह्याच्यावर बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण दिल्याचा आणि हिंदू राष्ट्रासाठी संविधान बनवल्याचा देखील आरोप होता. समीर कुलकर्णी बॉम्ब बनवण्यासाठी साहित्य मिळवल्याचा आरोप करण्यात येतो, तर हिंदू राष्ट्रासाठीच्या कटात देखील याचा सक्रिय सहभाग होता. राजा राहीरकर बॉम्ब स्फोटात सहभागी असलेल्या अभिनव भारत या संघटनेचा पुण्यातील कोषाध्यक्ष होता. कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित या स्फोटाचा मास्टरमाइंड आणि स्फोटासाठी RDX मिळवण्यासाठी मदत केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. स्वामी अमृतानंद स्फोटाचा कट रचल्याचा आणि मुस्लिमांचा सूड घेण्यासाठी ठराव केल्याचाही आरोप करण्यात आला होता. सुधाकर चतुर्वेदी, घरात शस्त्र सापडल्याचा आणि स्फोटकांना पुरवण्याचा दावा ATS कडून करण्यात आला होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सातही आरोपींची नावं पाहता आणि मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात हिंदुत्ववादी विचारसरणीशी संबंधित व्यक्तीवर आरोप झाल्यानं हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग रूढ झाला. विशेषतः प्रज्ञासिंग ठाकूर आणि अभिनव भारत या संघटनेशी संबंध जोडले गेले. ATSने दावा केला होता की अभिनव भारतच्या माध्यमातून निधी उभारला गेला होता आणि आरोपींचा उद्देश स्वतंत्र हिंदू राष्ट्र स्थापन करणे हाच होता. या दाव्यामुळे हिंदू दहशतवाद हा शब्द अधिक चर्चेत आला. ATSने तपासात अनेक धक्कादायक खुलासे केले होते, ज्यामध्ये काही हिंदुत्ववादी गटांना इस्लामिक दहशतवादाच्या घटनांना प्रत्युत्तर देण्यासाठी हा कट रचला गेला होता. हिंदू दहशतवाद हा शब्द काँग्रेसच्या UPA सरकारच्या काळात विशेषतः दिग्विजय सिंह, राहुल गांधी, सुशील कुमार शिंदे आणि पी चिदंबरम यांच्या वक्तव्य आणि ATSच्या तपासामुळे रूढ झाला. काँग्रेसनं हा शब्द हिंदुत्ववादी गटाच्या कथित दहशतवादी कृत्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी वापरला, परंतु भाजपने याला राजकीय हेतूने हिंदू समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलं. मात्र NIA कोर्टानं कोणतेच ठोस पुरावे नसल्यानं तब्बल 17 वर्षांनी 7 आरोपींची निर्दोष मुक्तता केली. मालेगाव स्फोटाच्या निकालानं काँग्रेसनं तयार केलेला हिंदू दहशतवाद हा शब्द कोर्टानं मात्र पुसून टाकला आणि भाजपच्या दारात आनंदाचे स्फोट होऊ लागले. पण प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाहीये. जर कोर्टानं 7ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे तर मालेगावच्या स्फोटात 6 निष्पाप लोकांचा जीव घेतला कोणी? या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळत नाहीये. महाराष्ट्रातली जनता खूप समजदार आहे, त्यामुळं तुम्हीच ठरवायचे की याचे आरोपी नेमके आहेत तरी कोण. तुर्तास इतकंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Pramil Kshetre ह्या माझ्या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.